महाड तालुक्यातील देशमुख कांबळे येथील गुरांच्या वाड्याला भीषण आग आगीमध्ये बारापैकी नऊ गुरांचा होरपळून मृत्यू महाड तालुक्यातील देशमुख कांबळे येथील रहिवासी प्रभाकर देशमुख यांच्या वाड्याला रात्री दोन वाजताच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे या आगीमध्ये वाड्यातील बारा गुरांपैकी नऊ गुरांचा होरपळून मृत्यू झाला आहे आगीमुळे वाड्यासह गुरांचा मृत्यू झाल्यामुळे मालकाचे मात्र मोठे नुकसान झाले आग विजवण्यासाठी गेलेला राहुल देशमुख हा देखील भाजल्यामुळे जखमी झाला असून तीन गुरांना वाचवण्यात ती यश आले आहे आग कशामुळे लागली याचे कारण अद्यापही अस्पष्ट असून घटनास्थळी पोलीस प्रशासन वैद्यकीय अधिकारी महसूल अधिकारी दाखल झाले असून पंचनामा प्रक्रिया सुरू आहे आगीमध्ये झालेली नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे सिटी इंडिया न्यूज साठी महाडवरून आपले प्रतिनिधी निलेश लोखंडे प्रभाकर गोपीनाथ देशमुख आणि एक किशोर आता देशमुख या दोघांचा वाडा त्याच्यामध्ये दोघांची गुरं होती गुरं एकूण तेरा होती तेरापैकी मला वाटतं रात्री दीड वाजता आग लागली आणि काही मंडळींनी बघितली आणि विजवण्याचा प्रयत्न केला त्यातून मला वाटतं हो एका दोन गुरं वाचवण्याचा ग्रामस्थांनी पुरेपूर प्रयत्न केला आणि नऊ गुरं त्या वाड्यामध्ये मुख्यमृत्य पडलेली आहेत आज ज्या शेतकऱ्याचा वाडा जळला आहे तो शेतकरी त्या गुरांवरतीच अवलंबून होता कारण त्याची आत्ता लावणीची सुरुवात होईल आणि त्याचे बैल यातून आहेत आज फो फार मोठं दुःख ह्या गावावरनं नसून म्हणजे त्या स्वतःच्या कुटुंबावरती तर दु दुःख आहेच पण हे पूर्ण गावावरती हे दुःख आहे फार मोठं दुःख आहे ती आग कशी लागली मी आत्ता विचारलं सगळ्यांना तेवढे आम्हालाही माहिती नाही त्याच्यामध्ये लाईट पण नव्हती मग आग कशी लागली हा मोठा प्रश्न आहे घटना प्रशासकीय अधिकारी आत्ता सकाळी जसे फोन केले तसे तातडीने येऊन गेलेले आता माने साहेब पी एस आय एम आय डी सीचे माळ पोलादपूर तालुक्याचे आमदार आदरणीय वर्षीजी गोळ्या यांच्या मिसेस याही येऊन गेल्या डॉक्टर आत्ता ते पंचमंबाई वगैरे झालेत पण ते कारण काय समजू शकत नाही पण अतिशय मोठं दुःख त्या शेतकऱ्यावरती आहे आणि या शेतकऱ्याला तारण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्याला मदत केली पाहिजे आणि त्यातून त्याला बाहेर काढलं पाहिजे असे मी सरपंच म्हणून सर्वांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी त्यांना मदत करून ह्या संकटातून त्याला बाहेर काढू आपण